नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, महिन्याला पंधराशे केव्हा मिळणार, लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे केव्हा जमा होणार, याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. लाभार्थी रकमेचे वितरण प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण होणार आहे. सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा एक या योजनेमध्ये अर्ज भरण्याची तारीख एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे, म्हणजेच उद्यापासून अर्ज भरणे सुरू होतील. दोन अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीस ठेवण्यात आलेली आहे. तीन तात्पुरता यादी प्रकाशन सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आलेली आहे. चार तात्पुरता यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस. पाच तक्रार व हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत ठेवलेला आहे. सहा अंतिम यादी प्रकाशन तारीख एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. सात लाभार्थ्यांचे बँकेमध्ये केवायसी करणे तारीख दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठेवण्यात आलेली आहे. आठ लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. नऊ प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होतील. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. एक योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज. दोन लाभार्थ्यांचे आधार कार्ड. तीन महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र डोमासाईल किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. चार सक्षम प्राधिकारी त्यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला. वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजार पर्यंत असणे अनिवार्य. पाच बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. सहा पासपोर्ट आकाराचा फोटो. सात रेशन कार्ड. आठ सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तसेच अर्ज करण्याची प्रक्रिया पुढील प्रमाणे आहे. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. एक पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. दोन ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी केंद्रात किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी, ग्रामपंचायत, वार्ड, सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील.
तीन वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी पोहोच पावती दिली जाईल. चार अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. पाच अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि केवायसी करता येईल. यासाठी महिलेने खालील कागदपत्रे सोबत ठेवणे आवश्यक राहील. एक कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड. दोन स्वतःचे आधार कार्ड. तर मित्रांनो, वरीलप्रमाणे कागदपत्रांचा पाठपुरावा करून अर्ज व्यवस्थित भरून घेणे व आपल्याला माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. ज्यांना माहितीची गरज आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.